Aawaz Maharashtracha.
शहरात आणि गावठाणात सुवासिनींनी शुक्रवारी आपल्या नवरोबाची म्हणजे वडाच्या झाडाची सात फेरे घालून भक्तिमय वातावरणात पूजा केली. वडाच्या झाडाभोवती महिला सात फेऱ्या मारून सात जन्माच्या रेशीम गाठी बांधण्याची विनंती करीत होत्या. महिलांच्या सात जन्माच्या सौभाग्याची साक्ष ठरले वडाचे झाड. या वडाच्या पूजेसाठी सावित्री गहू, तांदूळ, फणस, जांभळे, चिकू, आंबे आणि ओटीचे सामान ओटीमध्ये घालून महिला एकमेकींची ओटी भरीत होत्या. शुक्रवारी सकाळपासून दुपारी 3 वाजेपर्यंत या सुवासिनी महिला एकमेकींना हळदी कुंकू देण्यामध्ये व्यस्त होत्या. शहरातील अनेक ठिकाणी नोड्स परिसरातील वसाहतीमध्ये ज्या ठिकाणी वडाचे झाड उपलब्ध नाही, अशा ठिकाणी महिला बाजारातून वडाची फांदी विकत आणून त्याची पूजा करीत होत्या. कुंडीमध्ये फांदी लावून या फांदीची पूजा घरोघरी केली.
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. माझ्या सावित्रीचा वसा हाती घेईन मी वाण, धाग्या धाग्यात गुंफीन तन मन पंच प्राण, दान टाकील पदरात, मनी भावना रुजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. काय मागन मागू देवा, दे रे सौभाग्याचं दान, हळदी कुंकवाचं वाण, आम्हा सुवासिनींच लेण, मंगळसूत्राचं वाण घेऊन ओटी आंब्याने भरते ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. आम्ही सुवासिनी साऱ्या, आम्ही सावित्रीच्या लेकी, सत्यवानाला तू दिली सात जन्मांची मुक्ती, तैसी लाभावी माझ्या धन्याची जन्मा जन्माची साथ ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. माझ्या सावित्रीचा वसा हाती घेईन मी वान, धाग्या धाग्यात गुंफीन तन मन पंच प्राण, तान टाकील पदरात मनी भावना रुजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. काय मागन मागू देवा, दे रे सौभाग्याचं दान, हळदी कुंकवाचं वाण.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.